पुणे राजगुरुनगर घटनेच्या निषेधार्थ सांगलीत गोसावी समाजाचा मोर्चा. पुणे राजगुरुनगर येथे दोन पीडित मुलींवर बलात्कार करून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेचा निषेध करत आज सांगली जिल्ह्यातील गोसावी समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. गोसावी समाजाचे उपाध्यक्ष आकाश गोसावी यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. पुणे राजगुरुनगर येथे दोन पीडित मुलींवरती बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा निषेध यावेळी करण्यात आला. तसेच या प्रकरणी सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करून नराधमांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मोर्चामध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
हां, बोला.
पुणा राजगुरुनगर येथे 26 तारखेला संध्याकाळी आम्हाला सर्व समाजाला किंवा सर्व घटक पक्षांना, सर्व मित्रमंडळांना असे कळाले की आमच्या गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या मुली, 8 वर्षाची कार्तिकी व 9 वर्षाची कार्तिकी व दुर्वा 8 वर्षाची, यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पुन्हा येथे गेलो. 2 दिवस तिथं नेमकं काय चाललंय काय नाही, त्यांनी परप्रांतीय आरोपीला एका धरून आणलेलं, आम्हाला सांगितलं की पुण्याचं लॉजवरनं धरून आणले. नक्की तो परप्रांतीयच आरोपी होता का की किंवा तिथला स्थानिक आरोपी होता का, यावर या सरकारने थोडंसं लक्ष द्यावं व गोसावी समाजाच्या जे चिमुकल्या मुलींचं जीव गेले त्यांच्यासाठी शासनानं काहीतरी कुठंतरी मोठं कोणतरी मेलं, कुठं काहीतरी झालं तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीचा विचार केला जातो. आज गरीबातले गरीब मुलगी जे भिक्षा मागून आई त्याची घुमत्या, भिक्षा मागत फिरत्या आणि पोटांचं, मुलांचं पोटांचं, जीवनाचं वगैरे अन्नाचा विचार करत असत्या. आज त्याचा न विचार करता आपण जे काही हे काही चाललंय यासाठी, या केसेससाठी फास्टॅग कोर्समध्ये कोर्टात ही केसेस घ्यावी व यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब यांची नियुक्ती करावी. यासाठी CID नेमवावी. CID व तसेच अन्य गृह मंत्रालयातल्या जे गोपनीय समिती आहे त्यांना यात घालून या विषयात नेमकं काय आहे काय नाही याचं चौकशी करावी. अजून त्या हॉटेल सील केला नाही, अजून त्या हॉटेल मालकाला अटक केलेलं नाही, याचं कारण काय? त्या आरोपीची ID आमच्या समोर आली नव्हती म्हणून आम्ही पुण्यात जाऊन रस्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेला आमच्या समोर ID आणलेली, म्हणजे नेमकं काय होतं, 3 दिवसानंतर ID आम्ही दंगा केल्यानंतर दिली आणि आरोपी बदलायचं होतं काय? एकच आरोपी कसा होता? दोन मुलींचं खून झाले, त्या आरोपीला आणि अन्य आरोपी जे असतील त्यांना लवकरात लवकर त्यांची शोध घ्यावी, अन्यथा आम्ही गप बसणार नाही. सर्व पक्षीय सर्व संघटना आज आम्ही सांगली जिल्हा येथे मूक मोर्चा आंदोलन केले. हजारोच्या संख्येनं आमच्या माता भगिनी व सर्व बंधू मित्रांनी मिळून सर्व मूक मोर्चा काढलेला आहे आणि कलेक्टर साहेबांना थोड्याच वेळात आम्ही निवेदन देणार आहे. हे झाल्यानंतर येणाऱ्या 3 तारखेला आम्ही महाराष्ट्र राज्यातून सर्व समिती, सर्व संघटना, सर्व पक्षाकडून पुणे राजगुरुनगर येथे महा मूक जन आक्रोश मोर्चा व टोल नाका रास्ता रोको आंदोलन 3 तारखेला हे करणार आहे. तरी शासनाने याची दक्षता घ्यावी व लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा.